माझ्या लाडक्या लेकरा, आज तू खूप शांत चित्ताने हा संदेश ऐकण्यासाठी येथे आला आहेस. हे उगाच नाही. तुझ्या आयुष्यात सध्या जे काही वादळ सुरू आहे, ज्या प्रश्नांनी तुला घेरले आहे, त्या सर्वांची उत्तरं देण्याची वेळ आता आली आहे. तू गेल्या अनेक दिवसांपासून एका आशेवर जगत आहेस. डोळ्यात प्राण आणून एका सुखाच्या क्षणाची वाट पाहत आहेस. कधी कधी तुला वाटतं की स्वामी माझं ऐकत का नाहीत, माझ्याच नशिबी हे दुःख का? पण लेकरा, लक्षात ठेव, जेव्हा तू पूर्णपणे थकून जातोस तिथूनच माझ्या चमत्काराची सुरुवात होते. आजचा हा दिवस, हा क्षण तुझ्यासाठी खूप मोठा आहे. तू केलेले कष्ट, तू वाहिलेले अश्रू आणि तुझा तो अढळ विश्वास, हे सगळं मी पाहिलं आहे. लोक तुला नावं ठेवत असतील, परिस्थिती तुला हसवत असेल, पण मी तुझा हात सोडलेला नाही. ज्या फोनची, ज्या निरोपाची तू कित्येक महिन्यांपासून किंवा वर्षांपासून वाट पाहत होतास, तो निरोप आता तुझ्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे. विश्वास ठेव, हे जग चालवणारा मी आहे आणि माझ्या दरबारात उशीर असेल पण अंधार नाही. तुझ्या कर्माचं फळ देण्याची वेळ आता मी निश्चित केली आहे. पुढील काही वेळातच तुझ्या कानावर असे शब्द पडतील जे ऐकून तुझे डोळे आनंदाने ओलावतील. हा निव्वळ योगायोग नाही, तर हे माझे तुझ्यावर असलेले प्रेम आहे. पण लेकरा, ही आनंदाची बातमी स्वीकारण्यासाठी तुझे मन आधी शांत कर. मनातली भीती काढून टाक. कसं होईल, काय होईल या विचारांच्या जंजाळातून बाहेर पड. जर तू साशंक राहिलास तर माझ्या कृपेचा स्वीकार कसा करशील?
आत्ता या क्षणी डोळे मिटून घे आणि फक्त माझ्या चरणांचे ध्यान कर. असा विचार कर की तुझ्या आयुष्यातील सर्व संकटे भस्म झाली आहेत. ज्या व्यक्तीचा फोन येणार आहे, ज्या कामाचा निकाल लागणार आहे, तो तुझ्या बाजूनेच लागणार आहे. हा संदेश तू पूर्ण ऐकेपर्यंत तुझ्या वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा तयार होईल. लक्षात ठेव, तुझे विचारच तुझे नशीब घडवतात. म्हणून आता फक्त आनंद आणि यशाचा विचार कर. मी तुझ्या पाठीशी उभा आहे, मग तुला भीती कशाची? भक्ती म्हणजे फक्त नामजप नाही, तर भक्ती म्हणजे माझ्या निर्णयावर ठेवलेला विश्वास. तू मला साकडं घातलंस ना, मग आता चिंता माझ्याकडे सोडून दे. ज्या फोनची तू वाट पाहतोयस तो तुझ्या करिअरबद्दल असेल, तुझ्या आरोग्याबद्दल असेल किंवा तुझ्या कुटुंबातील एखाद्या शुभ कार्याबद्दल असेल. तो कॉल म्हणजे तुझ्या नवीन वर्षाची सुरुवात असेल. जे तुला सोडून गेले त्यांना तुझी किंमत कळेल. ज्यांनी तुला कमी लेखलं त्यांना तुझी प्रगती दिसेल. माझे वचन आहे तुला, अनन्य भावे मजला स्मरती त्यांचे रक्षण मी करीन. तुझ्या विश्वासाची फलश्रुती देण्याची जबाबदारी माझी आहे. तू फक्त तुझे कर्तव्य करत राहा आणि हा आनंद पचवण्याची ताकद स्वतःमध्ये निर्माण कर. हा संदेश संपल्यानंतर शांतपणे तुझ्या कामात लक्ष दे. चिडचिड करू नकोस, कुणाशीही वाईट बोलू नकोस. घरातील वातावरण प्रसन्न ठेव. स्वामींचा फोटो समोर असेल तर तिथे एकदा नतमस्तक हो. पुढील काही मिनिटात जेव्हा तो फोन येईल तेव्हा मनात माझं नाव घे. तो आनंद मिळाल्यावर गर्विष्ठ होऊ नकोस, तर अधिक नम्र हो, कारण ते सुख मी तुला तुझ्या श्रद्धेसाठी दिलं आहे. लेकरा, तू एकटा नाहीस. तुझे हे स्वामी सदैव तुझ्या रक्षणार्थ उभे आहेत.
जा, आता तुझे डोळे पुस आणि हसत मुखाने त्या फोनची वाट पहा. तुझा वनवास संपला असून आता तुझ्या सुवर्ण काळाची सुरुवात होत आहे. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा हा प्रेरणादायी संदेश तुम्हाला कसा वाटला? या शब्दांनी तुमच्या मनाला थोडा जरी आधार मिळाला असेल आणि सकारात्मकता जाणवली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमची श्रद्धा व्यक्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींचा हा कृपाप्रसाद इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या धर्मसाधना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामींच्या कृपेने तुमचे सर्व मनोरथ पूर्ण होवोत हीच चरणी प्रार्थना. धन्यवाद.